नमस्कार मंडळी, या जेवायला. जेवाय बसली बघा. बघा बाजरीची भाकरी, दूध, शापूची भाजी आणि ह्याच्यात आहे टमाट्याची चटणी. आता टमाट्याची चटणी कशी आहे मंडळी, झणझणीत टमाट्याची चटणी. टमाट्याची चटणी आपली फेवरेट आहे आणि शेपूची भाजी पण आपली फेवरेट आहे. शेपूची भाजी, टमाट्याची चटणी, बाजरीची भाकरी, आंबा कापलाय, दूध आहे. आधी शेपूची भाजी आणि बाजरीची भाकरी खाल्ली थोडीशी. म्हणलं आता दुधाबरोबर खावं थोडं. पुरींचं जेवण झालं, पुरी जेवून उठल्या. माझं त्यांना वाढूस तर आणि मला वाढून घेऊस तर पुरींची जेवण झाली. पुरी पटापटा जेवण मोकळ्या झाल्या. त्यांनी सकाळची अनखारी खाल्ली होती बघा. मला दोन वाजते त्या रोज मंडळी जेवायला. सकाळ धरणं स्वयंपाक केला, गुरं तिकडं बांधली होती सडकाच्या पाळ्यात, ती गुरं आणली, धुतली जरा, त्यांना खायला टाकलं, कपडे धुतली बघा मुलकाचे कपडे पुरींचे, एका एका पुरे दोन पुरींची तीन तीन ड्रेस धुतले, त्यांचं दोन ड्रेस धुतलं, माझे कपडे धुतले, परत कोंबड्यांना खायला टाकले. कोंबड्यांना खायला.